नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 29 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्टली सिम्युलेशनच्या प्रश्नावर जातोय. पहिला प्रश्न आहे सिम्युलेशनचा, प्रिंट करून दाखवायचं आहे, फाईलला जायचं आहे, प्रिंटला टॅप करायचं आहे, प्रिंट बटनावरती टॅप करून दाखवायचं आहे. पहिला प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट सेकंड नंबरच्या क्वेश्चनला जातोय. एक वर्कशीट डिलीट करून दाखवायची म्हणून डिलीटला जायचं आहे आणि डिलीट सीटवरती टॅप तुम्हाला करायचं आहे. सिम्युलेशनचे दोन प्रश्न आहे, एक प्रिंट करून दाखवायचा आणि एक शीट डिलीट करायची. नेक्स्ट एंड एक्झामच्या मदतीने आपण एक्झाम एंड करतोय. गाईड do it your सेल्फला आपल्याला जायचं आहे, स्टार्ट बटनावरती टॅप करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, आतापर्यंत हा प्रश्न खूप वेळेस रिपीट आलेला आहे. प्रिंट एरियाच्या ऑप्शनला टॅप करून तुम्हाला दाखवायचं आणि सेट प्रिंट एरियावरती टॅप करायचं. Page layout, print area, set print एरियावरती tap करायचं, ओके करायचं, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. दिलेल्या एक्सेलच्या वर्कबुकमध्ये किंवा वर्कबुक जर दिलेलं नसेल तर आपल्याला ओपन करावं लागणार आहे. नेक्स्ट आपल्याला पहिले टाईप ऑर सर्चमध्ये जायचं आहे, एक्सेल ओपन करायचं आहे, B1 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे आणि यामध्ये सेल्स रिसिप्ट नावाचे शब्द टाईप करायचे. बाजूला क्लिक करून उत्तर तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंबर 3, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये B3 sale select करायचा आहे. त्याचा फॉन्ट ग्रुपचा वापर करून 24 साईज, B3 हा B नावाचा सेल आहे, हा 3 नंबरचा सेल आहे, B3 ला आपण टॅप केलंय. 24 एवढी साईज घ्यायची आहे आणि कलर त्याला डार्क ब्ल्यू अप्लाय करायचा आहे. 24 एवढी साईज आपण घेतली, फिल कलरला आपण गेलोय आणि डार्क ब्ल्यू नावाचा कलर आपण त्या ठिकाणी घेतलाय. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. डिस्प्ले करण्यात आलेल्या सीटमध्ये आपल्याला एक पिक्चर घेऊन दाखवायचा आहे आणि तो पिक्चर कुठे घ्यायचा तर B2 नावाच्या सेलमध्ये घ्यायचा. परत आपण इन्सर्टला जातोय, पिक्चरला टॅप करतोय, दिस डिव्हाइसला आपण टॅप करू, एक पिक्चर निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावरती टॅप करायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये होम टॅब फॉन्ट ग्रुपचा वापर करून सिलेक्ट रिसिप्ट नावाच्या टेक्स्टला सिलेक्ट करून फिल कलर अप्लाय करायचा आहे आणि फिल कलर ब्ल्यू अप्लाय करायचा आहे. सिलेक्ट रिसिप्टला आपण जातोय, ब्ल्यू कलर आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अगदी सरळ सेशन आहे 29 नंबरचं, तुम्हाला व्यवस्थित ते समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 30 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you so much.